छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध नेमका कोणत्या महापुरुषाने लावला आणि त्यांचे कार्याचे उजागर कोणत्या महापुरुषाने लोकांसमोर आणले, असे प्रश्न आपल्याला वारंवार पडत असतात. तर नमस्कार मंडळी, मी Anand Jadhav आणि स्वागत करतो आपण सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा पुरेपूर इतिहास, त्यांच्या कार्याचे उजागर कोणत्या महापुरुषाने आपल्या समोर मांडला. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान बाळगतो, परंतु काही काळ असा होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा ठाव ठिकाणा नव्हता. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे 1680 साली रायगड येथे निधन झाले. त्याच ठिकाणी त्यांची समाधी बांधण्यात आली गेली, परंतु पुढील काही वर्षे ही समाधी दुर्लक्षित राहिली. काही शतकानंतर 19व्या शतकामध्ये एक महान पुरुष रायगडावरती गेला आणि इतिहास बदलून गेला. त्यांचे नाव होते महात्मा ज्योतिराव फुले. त्यांनी रायगडावरती जाऊन घनदाट जंगलामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली आणि त्याचा पुरेपूर इतिहास अभ्यासला आणि त्यांच्या कार्याचे उजागर लोकांसमोर मांडले. तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्रांचा राजा असे म्हणून गौरवले आणि पुणे येथे 19 फेब्रुवारी 1870 मध्ये पहिली शिवजयंती साजरी केली. आज आपण ज्या अभिमानाने, ज्या उत्साहाने आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती साजरी करतो, त्याचा पाया म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले यांनी रचलेला आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी राजेंना तलवारीचे राजे आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना शब्दांचे राजे असे मानले जाते. म्हणूनच महात्मा ज्योतिराव फुले यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा खरा शोधकर्ता म्हणून ओळखले जाते. तर धन्यवाद मंडळी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.